नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नवीन एका व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आम्ही आलोय आमच्या शेतामध्ये आणि मी आणि गणेश आम्ही दोघ जण आलोय. जो येणार आहे थोड्या वेळाने. आज होता शनिवार, सुट्टीच होती आम्हाला. आज काय कुठं जायचं नियोजन नाही, कारण ऊनच इतकं वाढलं ना मित्रांनो, गाडीवर फिरायची इच्छाच नाही राहिली. एक दिवस आम्ही आता ते 2 दिवसापूर्वी नाशिकला गेलो तर 2 दिवस जामच झालो होतो मध्ये, कारण ऊनच खूप होतं. त्याच्यात नाशिक जिल्हा म्हणलं तर इतका उष्णता आहे तिकडं. आमच्या नगर जिल्ह्यामध्ये तरी एवढी उष्णता नाही, बरोबर नाही गणेश?
हम्म.
नाशिकला मोकार उष्णता त्या दिवशी आहे ना, गाडीवर जाम व्हायची कामं झाली फार.
उष्णता म्हणजे टेम्परेचर वाढलं ना, आता 40च्या पुढे गेलं, त्यामुळं मग उष्णता असणारच ना.
टेम्परेचर वाढलं ना प्रमाणापेक्षा जास्त, बरोबर ना गणेश?
पण परत काय जायची इच्छा नाही झाली आता. आता हे उन्हाळा संपल्याशिवाय नाही जायचं.
आता नाशिकला तर आम्ही आता हा मे, एप्रिल आणि मे 2 महिने संपल्याशिवाय तर आम्ही नाशिकला आता जाणारच नाही, काही काम असो अगर नसो, बरोबर आहे ना?
हा, जायचं असलं तर एसटीने जाऊ ना, तसं काही अडचण नाही. एसटीने, बसने किंवा काही दुसऱ्या याच्याने, पण टू व्हीलरवर नाही जायचं आता.
हा हा टू व्हीलरवर जायची इच्छाच नाही राहिली आता नाशिकला 2 महिने तरी. मागं पण मित्रांनो, मागच्या वर्षी आम्ही असंच मे महिन्यात गेलो होतो नाशिकला, खूप जाम झालो होतो उन्हामुळं.
3 दिवसापासून आजारी, म्हणजे तब्येत डाऊन झाल्या, पूर्ण शरीरातलं पाणी जसं काय नाही का सूर्याने ओढून घेतल्यासारखं झालं.
हम्म हम्म
आणि विजू भाऊलाही तब्येत बरी नव्हती, त्याचा फोन झाला ना.
हा हा हम्म. वातावरणच खराब होतं त्या दिवशी, एकदमच उष्णता होती. तर पेरूच्या बागेत गेलो होतो आम्ही, PF ऑफिसला गेलो होतो. कामं झाले मित्रांनो त्या दिवशी, पण उष्णता जास्त असल्यामुळे जरा तब्येत बिघडली खूपच. एकदम उष्ण वातावरण आणि ते आता सकाळी निवांत होतो, म्हणलं चला आता शेताला चक्कर देऊ. इकडे बघा आता भुईमुग आमचा कसा दिसतोय. उन्हाने उष्णता वाढल्याने, पाणी तर भरपूर आहे पण उष्णता वाढल्याने ते पण असा कोमेजून गेल्यासारखा झाला एकदम असा. बाकी तर आसपास आहे लोकांचे गिन्नी गवत वगैरे दिसत आहेत, ते पण इतर दिवसासारखे नाही, थोडेसे आहे. हा, हे बघू शकता इकडे एक मकाचं प्लॉट आहे. उन्हाळा म्हणलं का मित्रांनो पिकं बी जरा थोडंसं असं अवघडच होतं, पिकांचं, झाडांचं, पक्ष्यांचं. तरी आमच्या भागात खूप झाडं आहे बरं का मित्रांनो. आपण आता दिसत असेल तुम्हाला मोबाईलमध्ये, कॅमेरामध्ये. इकडं आता डोंगराचा भाग असल्याने आणि खडकाळ जरा जास्त जमीन असल्याने सगळे झाडं पण असे वाळूनच गेलेले आहेत. डोंगर आम्हाला जवळच आहे मित्रांनो, आमच्या शेताच्या एकदमच जवळ आहे.
वातावरण तसं एकदम फ्रेश, एकदम हवा वगैरे चांगलं, रिलॅक्स वातावरण आहे पण इथलं. आज शनिवार रविवार म्हणलं ना मित्रांनो, आम्ही नक्कीच हमखास या चिचाखाली एकदा येऊन बसत असतो. आणि बाकी आपल्या व्यवसायाच्या संदर्भात असेल किंवा आठवडाभर काय काम करायचं या संदर्भात नक्की चर्चा आम्ही शनिवारी किंवा रविवारी सकाळच्या वेळेला इथे येऊन करत असतो. बरोबर ना गणेश?
इथं थोडंसं निवांत आहे.
हा, निवांत आहे मित्रांनो, कोणाचं काही टेन्शन नाही, काही नाही, एकदम शांत रिलॅक्स. त्यामुळं काय जे आठवडाभर काय व्यवसायासंदर्भात काय प्लॅन असतील किंवा फ्युचरमध्ये काय असेल करायचं, नवीन काही नियोजन असतील, तर या संदर्भात आम्ही या ठिकाणी येऊन चर्चा करत असतो. आणि खूप रिलॅक्स तिथलं वातावरण पण आहे.
आणि तसेच यूट्यूबची जास्त चर्चा होती आमच्या इकडे आल्यावर.
यूट्यूब चॅनल आम्ही इथं बसूनच मित्रांनो या चॅनलची एक आम्हाला कल्पना सुचली होती आणि हे चॅनल या ठिकाणी बसूनच आम्ही दोघांनी.
आणि तुमचा सपोर्ट असला तर नक्कीच आमची आणखीन कुठंतरी पुढे जाण्याची एक हे होईल नाही का. तुमचा सपोर्ट तर नक्कीच ठेवा आम्हाला, म्हणजे आम्ही नवनवीन व्हिडिओ तुम्हाला दाखवत जाऊ, वेगवेगळे काय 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 नाही.
मित्रांनो आम्ही आमच्या चॅनलच्या मार्फत शासनाच्या विविध योजना असतील किंवा विविध प्रेक्षणीय स्थळं असतील, विविध स्पॉट असतील तर ते दाखवत असतो. व्हिडिओला नक्कीच प्रतिसाद आहे आपला पण, आणि यापुढे पण असू द्या. जे चॅनलवर नवीन असतील त्यांनी नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला आमचे जे नवीन नवीन व्हिडिओ आहेत. आता आमचे दोन चॅनल आहेत, एक सफल शेती उद्योग पर्यटन आणि Sunilofficial5588 असे दोन आमचे वेगवेगळे चॅनल आहेत. तर म्हणजे आम्हीच पाहतोय सगळं चॅनलचं दोन्ही पण. आणि अजून एक विजय चोकर म्हणून पण एक चॅनल आहे आमचं. आम्ही तिघं जण मिळून हे सगळं ऑपरेटिंग वगैरे करत असतो, व्हिडिओ करत असतो. तर मित्रांनो हे तिन्ही चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून विविध प्रकारची माहिती आपल्यापर्यंत येईल. तर मित्रांनो आमचं सोनगाव तालुका, राहुरी जिल्हा, अहिल्यानगर या ठिकाणी आमचं आपले सरकार सेवा केंद्र पण आहे. तसेच आम्ही बाहेर शॉप ॲक्ट लायसन वगैरे याचे पण कामं करत असतो. तसेच PF वगैरे असेल तर याचे पण आम्ही बऱ्यापैकी कामं करत असतो. तर या संदर्भात जरी आपल्याला काही अडचण असेल या कामासंदर्भात तरी कमेंट करून सांगा, जेणेकरून आम्ही पण तुमची या संदर्भात मदत करू. आणि इतर जे स्पॉट असतील किंवा इतर जे व्हिडिओ असतील हे पण आम्ही आमच्या चॅनलवर दाखवण्याचा प्रयत्न करतोय. तर हा व्हिडिओ आपण या ठिकाणी थांबवतोय मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.